The Daily Update News.
नेरमध्ये राज्यस्तरीय वादविवाद स्पर्धा आणि एक क्षण विलक्षण चित्रपटातील कलावंतांचा सत्कार. अभिनय बहुउद्देशीय संस्था नेरतर्फे स्वर्गीय बनाबाई मारोतराव दरोई यांच्या स्मृतिप्रित्यर्थ प्रजासत्ताक दिनाचं औचित्य साधून राज्यस्तरीय खुली वादविवाद स्पर्धा आणि एक क्षण विलक्षण चित्रपटातील कलावंतांच्या सत्कार सोहळ्याचं आयोजन करण्यात आले. महत्वाचा तपशील: स्थळ निर्मल बन्सी लॉन सभागृह, नेर. उद्घाटक नामदार संजय राठोड, मृद व जलसंधारण मंत्री, महाराष्ट्र राज्य. अध्यक्ष प्राचार्य गजानन उईके, तर विशेष उपस्थिती प्रसिद्ध अभिनेत्री मनीषा इंगळे. वादविवाद स्पर्धेचा विषय: सभागृहाच्या मते हुकुमशाही राष्ट्रवादाकडे होणारी वाटचाल संविधानिक व्यवस्थेत घातक आहे. आकर्षक बक्षिसे: स्पर्धेतील विजेत्यांना रोख रक्कम आणि शिल्ड देऊन गौरवण्यात येईल. प्रथम क्रमांक सहा हजार सहाशे सहा सहाशे सहासष्ट रुपये, तर द्वितीय क्रमांकास पाच हजार पाचशे पंचावन्न, तृतीय क्रमांक तीन हजार तीनशे तेहतीस. या व्यतिरिक्त पाच प्रोत्साहनपर बक्षिसे देखील देण्यात येतील. या सोहळ्याला नगराध्यक्ष सुनीता जयस्वाल, ठाणेदार अनिल बेहराणी यांच्यासह राजकीय, सामाजिक आणि शैक्षणिक क्षेत्रातील अनेक मान्यवर उपस्थित राहणार आहेत. कार्यक्रमाचं आयोजन नवनाथ दरोई, प्रमोद दरोई व सक्षम दरोई यांनी केलंय. इच्छुक स्पर्धकांनी नाव नोंदणीसाठी पुढील क्रमांकावर संपर्क साधावा. संपर्क eight nine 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 two zero six eight zero six किंवा nine eight five zero nine double six six two five किंवा double eight three zero four five seven two three seven. प्रतिनिधी निलेश वंजारी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.